भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, प्रथम खंड, भाग तिसरा, त्यामधील वैराग्याची कसोटी. गौतमाने सांख्य आणि समाधी मार्ग यांची कसोटी घेतली होती, परंतु वैराग्य मार्गाची कसोटी घेतल्याशिवाय त्याने भृगुऋषींचा आश्रम सोडला नाही. त्याला असे वाटले की त्या मार्गाचीही कसोटी घ्यावी आणि स्वतः अनुभव घ्यावा, म्हणजे त्याविषयी आपल्याला अधिकारवाणीने बोलता येईल. त्याप्रमाणे गौतम गया नगरीस गेला. तेथून सभोवतालच्या प्रदेशाची त्याने पाहणी केली आणि उरुवेला येथे गयेचे राजर्षी नगरी यांच्या आरामात वैराग्य मार्गाचा अभ्यास करण्यासाठी वस्ती करण्याचे त्याने निश्चित केले. वैराग्य मार्गाच्या अभ्यासासाठी निरंजना नदीच्या काठी ते निर्जन आणि एकांतातील स्थळ होते. निरंजना नदीच्या काठी ते निर्जन आणि एकांतातील स्थळ होते. निर्जन म्हणजे लोकांच्या दूर, जिथं लोक नसतात. आता तिथं सगळं खूप लोक आहेत, तिथं वस्त्याच बनल्या आता. आपल्याच विहारावर काही जणांनी कब्जाही केलेला आहे तिथं, आहे का नाही? सोडून द्यायला पाहिजे ते ना. झाले लय पैसे कमावून, 100 वर्षाच्या वर तिथं त्याच्या पिढ्यान पिढ्या म्हणते बदलत गेल्या त्या महाबोधी विहाराच्या कमिटीमध्ये. तर किती पैसा कमवला असेल ते ना. आता पोटही अजूनही पोट नाही भरणार ना बा, किती भयंकर लोभ आहे. त्यासाठी आंदोलनही चालू आहे. आपले एक भंतेजी विनयाचार्यजी आतमध्ये सुद्धा गेले होते, आता त्यांची काल का जमानत झाली आहे का नाही? हां, सुटका झाली आहे त्यांचीवाली. तर आता त्यांनी शांतचित्तानं त्यांनी सोडून द्यावं, म्हणजे आम्हाला बा आता आंदोलन करायला भाग पाडू नका, नाही तर आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करू. जर त्याच्यावर काही हे होईल तर त्याच्यावर तुम्ही जबाबदार राहसाल. तर पुढे राजगृहात असताना राजगृहात असताना त्याला जे परिव्राजक भेटले होते आणि शांततेची वार्ता ज्यांनी आणली होती ते 5 परिव्राजक त्याला उरुवेला येथे आढळले. ते देखील वैराग्याचा अभ्यास करीत होते. त्या भिक्षूंनी त्याला तेथे पाहिले आणि त्याने आपणाला बरोबर घ्यावे म्हणून त्यांनी त्याला विनंती केली. गौतमाने त्यांची विनंती मान्य केली. नंतर त्यांच्या आज्ञेत शिष्याप्रमाणे वागून त्यांनी त्याची आदरभावाने सेवा केली. ते नम्रतेने त्याच्या बरोबर राहू लागले. गौतमाने सुरू केलेली तपश्चर्या व आत्मक्लेश यांचे स्वरूप अत्यंत उग्र होते. बघा, एखादी जर दवाई बनवायची असेल ना, दवाई, भगवंत बघा किती करुणामय होते. दुसऱ्यावर एक्सपेरिमेंट नाही केला, स्वतःवर एक्सपेरिमेंट केला. म्हणजे बा या लोकांचे प्राण वाचवायचे आहे, यांना जीवनदान द्यायचं आहे, यांचं कल्याण आणि मंगल करायचं आहे, असं औषध मला, असं तत्त्वज्ञान मला शोधून काढायचं आहे, तर दुसऱ्यावर कायले प्रयोग करू? ते तर राजकुमार होते. तू बस उपोषणाले, तू कसोटी, तू उपाशी राह, करू शकले असते ते. पण त्यांनी तसं नाही केलं, त्यांनी स्वतःवर प्रयोग केले ते स्वतःवर. बघा किती मोठं रिस्क आहे. तर त्यांनी ते प्रयोग स्वतःवर केले. गौतमाने सुरू केलेली तपश्चर्या व आत्मक्लेश याचे स्वरूप अत्यंत उग्र होते. काही वेळ तो भिक्षेसाठी 2 घरी जाई, पण दर दिवशी 7पेक्षा अधिक घरी तो जात नसे. प्रत्येक घरी केवळ 2 घासाची भिक्षा घेई, पण 7पेक्षा अधिक घासाची भिक्षा तो स्वीकारित नसे. दररोज तो फक्त एक वाटीभर अन्नावर जगत असे, पण 7 वाट्यापेक्षा अधिक अन्न तो स्वीकारित नसे. काही वेळा तो दिवसाकाठी एकदाच किंवा दर 2 दिवसांनी एक वेळा याप्रमाणे जेवत असे. कधी आठवड्यातून एकदा तर कधी पंधरवड्यातून एकदा, याप्रमाणे ठराविकच प्रमाणात अन्न भक्षण करण्याचा त्याचा कडक नियम असे.
त्याचा वैराग्य मार्गाचा अभ्यास अधिकाधिक होऊ लागल्यावर हिरव्या वनस्पती किंवा रानातले ज्वारी बाजरीसारखे धान्य किंवा पाण्यातल्या वनस्पती किंवा भाताच्या तुसाच्या आत सापडणारे तांबडे पीठ किंवा भातावरची पेज अथवा तेलबियांचे पीठ एवढाच त्याचा आहार असे. जंगली फळे व कंदमुळावर किंवा वाऱ्याने झाडावरून पडलेल्या फळांवर तो आपली गुजराण करीत असे. बघा, ज्यांच्या समोर असे ताटं अलग अलग फळायचे राहायचे वाढून अलग अलग खानांचं व्यंजन कितीतरी प्रकारचं, आज त्याची काय बिचारीची गत. म्हणजे बघा काय असते त्याग, म्हणजे कोणासाठी बघा. त्याचे कपडे तागाचे, धुळीच्या ढिगात सापडलेल्या तागासारख्या चिंध्यांचे, झाडाच्या सालीचे, काळविटाच्या सबंध किंवा अर्ध्या कातड्याचे, गवताचे, झाडाच्या सालीचे किंवा लाकडाच्या पट्ट्याचे, माणसाचे किंवा जनावराचे केस विणून केलेल्या घोंगडीचे किंवा घुबडाच्या पंखाचे असत. बघा, अलग अलग प्रकारचे कपडे त्यांना त्या त्या काळामध्ये त्यांना जसं वातावरण होतं तसं त्यांना जे भेटलं ते त्यांनी अंगावर घेतलं. आणि त्याच्यावरून मला असं वाटतं धुतांग अवस्था बनली कदाचित. आलं लक्षात? विचित्र विचित्र असते ना ठिगळ ठागं, त्याच्यावरून मला असं वाटतं धुतांग अवस्था बनली असेल, असा अंदाज आहे माझा. त्याने आपल्या डोक्याचे व दाढीचे केस उपटून टाकले उभे राहून घेतलेले आसन तो बसण्यासाठी केव्हाही सोडून देत नसे. मांडी घालून बसल्यानंतर तो कधी उठत नसे, तर मांडी घालून बसलेल्या स्थितीत राहूनच तो हालचाल करीत असे. अशा प्रकारे निरनिराळ्या पद्धतीचा अवलंब करून तो वैराग्याच्या इतक्या पराकोटीला गेला की आपल्या शरीराला पराकाष्ठेच्या यातना आणि वेदना देण्यासाठीच तो जगू लागला. शेवटी तो इतक्या किळसवाण्या अवस्थेला येऊन पोचला की त्याच्या अंगावर चिखल आणि घाण याचे थराच्या थर थरच्या थर इतके साचले की शेवटी ते आपोआप पडू लागले. ते असतेच ना, चिखल मारा तुम्ही असं भिंतीवर, मग ते नंतर खाली पडतात जीव जीव सोडल्यावर. बघा काय अवस्था.
गडूगडू पडतात.
इतका सुंदर राजकुमार, ज्यांचं एवढं वैभवशाली राज्य, इतकं सगळं सगळं सुख संपन्न अवस्था सोडून काय अवस्थेमध्ये आला बघा. म्हणजे कशी कशी परीक्षा स्वतःवर तपासली त्यांनी, ती प्रॅक्टिकल. आज करते कोणी असं? असं दुसऱ्यावर एक्सपेरिमेंट करते, तू मर मी कायले मरू.
हा.
एखादं औषध जर बनवायचं असेल, दुसऱ्यावर बी एक्सपेरिमेंट करतात, एखाद्या जनावरावर एक्सपेरिमेंट करतात, पण स्वतःवर नाही करत. बघा, अरण्याच्या भयान अशा अंतर्भागात त्याने आपली वस्ती केली होती. तो भाग कोणाच्याही अंगाचा थरकाप होईल इतका भयान होता. तो भाग कोणाच्याही अंगाचा थरकाप होईल इतका भयान होता. त्यात जाण्याचे धाडस केवळ मूर्ख मनुष्यच करू शकला असता. अशी वस्ती केली होती घनदाट जंगलामध्ये, ह्या भुयारी पुरे झाडं झाडं असं जंगल एकदम, तिथं अशी एकदम वस्ती केली होती. जनावर जंगली, तिथं अशी वस्ती. मग तिथं काय म्हटलं गेलं आहे, केवळ त्यात जाण्याचे धाडस केवळ मूर्ख मनुष्यच करू शकला असता. मूर्ख मनुष्य का म्हटलं गेलं असेल? कारण त्याला काही समजतच नाही, पुरं गेलेलं असते ते काम, चालला कुठेही. त्याला म्हटलं का रे तो वाघ असा पाहिजे तो, त्याला काहीच नाही माहीत काय असते तो. हा, पण सिद्धार्थ गौतम हे अतिशय बुद्धिवान होते, प्रकांड पंडित. त्यांच्या बुद्धीची कोणी आज जगामध्ये उंची घेऊ शकत नाही. तर इतका बुद्धिवान व्यक्ती बा, आणि हे शोध लावण्यासाठी तो त्या अवस्थेमध्ये गेले, हे किती महत्त्वाचं आहे. हे काय अवस्था असते हे आपल्याला समजून घेतली पाहिजे. जेव्हा हिवाळ्यात रात्री अत्यंत कडक थंडी पडत असे तेव्हा कृष्ण पक्षाच्या रात्री तो उघड्या हवेत राहत असे आणि दिवसा तो काळ्याकुट्ट गर्द झाडीत राहत असे. परंतु पावसाळ्यापूर्वी जेव्हा कडक उन्हाळ्याच्या शेवटचा महिना येई तेव्हा दिवसा तो अंग भाजून काढणाऱ्या उन्हात राही आणि रात्री गुदमरून टाकणाऱ्या गर्द झाडीत राही. जडलेल्या हाडांची उशी करून तो मशानात झोपे. त्यानंतर गौतम दिवसाकाठी फक्त डाळीच्या एखाद्या दाण्यावर, एखाद्या तिळावर किंवा तांदळाच्या एखाद्या कणावर गुजराण करू लागला. ज्यावेळी दररोज तो फक्त एक फळ खाऊन राहू लागला त्यावेळी त्याचे शरीर अत्यंत क्षीण झाले. तो आपले पोट चाचपू लागला तर त्याच्या पाठीचा कणा त्याच्या हाताला लागे. हे पोट आहे ना आपलं, बा असं पकडलं पाठीचा कणा लागे हाती. आपले लागते बोलो, पण 5-6 महिने लागा लागा उपाशी.
आपलं लागेल ना.
तो आपले पोट चाचपू लागला तर त्याच्या पाठीचा कणा त्याच्या हाताला लागे आणि जर तो पाठीचा कणा चाचपू लागला तर त्याचे पोट त्याच्या हाती लागे. इतके त्याचे पोट त्याच्या पाठीच्या कण्याला चिकटले होते आणि याचे कारण तो अत्यंत कमी खात होता, अत्यंत कमी. बघा, हे त्यांनी का केलं असं? कारण त्या काळामध्ये बरेच लोक अशी तपस्या करत होते. मग एखाद्याला प्रश्न केला, तुम्ही मग हे तपस्या केली काय, नाही केला, मग तुम्हाला कसं माहीत? असा सिद्धार्थ गौतमाला प्रश्न केला असता बाकीच्या यानं ऋषीमुनींनी. पण त्यांनी अशी एकही तपस्या नाही सोडली जे भयंकर होती तर ते केली नसत. सगळ्या तपस्या पार करून टाकल्या. एवढ्या भयंकर तपस्या केल्या शेवटच्या क्षणापर्यंत का सगळ्या तपस्या त्यांच्यापुढं सगळ्या फेल झाल्या, नापास. मग त्यांनी तो मार्ग शोधून काढला. ते पुढं आता येईनच. वैराग्याचा त्याग. 5. गौतमाने सुरू केलेली तपश्चर्या आणि त्याचे आत्मक्लेश याचे स्वरूप अत्यंत उग्र असे होते. गौतमाने सुरू केलेली तपश्चर्या आणि त्याचे आत्मक्लेश याचे स्वरूप अत्यंत उग्र असे होते. अशा प्रकारची त्यांची तपश्चर्या व आत्मक्लेश 6 वर्षेपर्यंत चालले होते. 6 वर्षानंतर त्यांचे शरीर इतके क्षीण झाले की त्याला हालचालही करता येत नव्हती. तरीही त्याला नवीन प्रकाश दिसला नव्हता आणि ज्या प्रश्नांवर त्याचे मन केंद्रित झाले होते त्या ऐहिक दुःखाविषयीच्या प्रश्नांचा त्याला यत्किंचितही उलगडा झाला नव्हता. ते म्हणतात ना, अशी तपस्या केली तर मग वरून कोणीतरी येईल बा आणि म्हणून तथास्तु, सांग तुला काय पाहिजे. तर भगवंतांनी अशी तपस्या केली का कोणीच नाही, कोणी येणार नाही, हे त्यांनी तिथं जाणलं. म्हणून जे जे ऐकत आहे तुम्ही आता जे करता ना अलग अलग प्रयोग थोडेफार प्रमाण करतात कोणी ना कोणी, फेल आहे. भगवान बुद्धाशिवाय दुसरा मार्गच नाही तुमच्यापाशी. आता भारतामध्ये इतका विद्वान महापुरुष असताना, त्यांचा मार्ग असताना अधिकही लोक भटकलेले आहेत. बघा किती मूर्खपणा आहे, भटकले आहेत. तरीही त्याला नवीन प्रकाश दिसला नव्हता आणि ज्या प्रश्नांवर त्याचे मन केंद्रित झाले होते त्या ऐहिक दुःखाविषयीच्या प्रश्नांचा त्याला यत्किंचितही उलगडा झाला नाही नव्हता. त्याला यत्किंचितही उलगडा झाला नव्हता. तो स्वतःशीच विचार करू लागला, हा मार्ग वासनामुक्त होण्याचा किंवा पूर्ण ज्ञानाचा अथवा मुक्तीचा नाही.
हा मार्ग वासनामुक्त होण्याचा किंवा पूर्ण ज्ञानाचा अथवा मुक्तीचा नाही. काही जण इहलोकांसाठी दुःख भोगतात, तर इतर लोक स्वर्ग लोकासाठी कष्ट सहन करतात. आशेच्या पाठीमागे लागल्यामुळे दुःखी ठरलेले आणि नेहमी ध्येयच्युत होणारे सर्व प्राणी मात्र सुखाच्या आशेने निश्चितपणे दुःखात पडतात. सुखाच्या आशेने दुःखात पडतात. माझ्या बाबतीत देखील काहीसे असेच झाले नाही काय, असा प्रश्न त्यांना पडला. मी जो दोष देतो तो प्रयत्न नव्हे. मी जो दोष देतो तो प्रयत्न नव्हे, कारण हा प्रयत्न हीन दर्जाचा मार्ग टाळून उच्च दर्जाचा मार्ग अनुसरण्याचा आहे. माझा प्रश्न असा आहे की शारीरिक क्लेशांना धर्म म्हणता येईल काय? प्रश्न, त्यांना प्रश्न पडला हा. ज्या अर्थी मनाच्या प्रेरणेने शरीर कार्य करते किंवा कार्य करण्याचे थांबते, त्या अर्थी विचारांवर ताबा ठेवणे हेच योग्य होय. विचाराखेरीज शरीर हे कुत्र्याप्रमाणे आहे. ज्याच्या शरीरामध्ये डोक्यामध्ये विचारच नाही, काय म्हटलं गेलेलं आहे, ते शरीर कुत्र्याप्रमाणे आहे. कुत्र्याची उपमा दिली आहे, म्हणजे कुठेही कसंही राहते ते. म्हणतो ना आपण एखाद्याला, कसा बे कुत्र्यासारखा राहतो आहे का नाही? एखादी आई म्हणते लेकराला प्रेमानं, कुठं गेलता रे कुत्र्यासारखा फिरायला तू, म्हणते ना, प्रेमानं म्हणते, असं नाही म्हणजे तो असा भरून गिरून आला तर काही असा एखादा लेकरू 4, 5, 6 वर्षाचं. जर केवळ शरीराचाच विचार करावयाचा असता तर अन्नशुद्धीने पावित्र्य लाभले असते, पण मग कर्त्यामध्येही पावित्र्य असतेच, पण त्याचा काय उपयोग? ज्याची शक्ती नष्ट झाली आहे, भूक, तहान आणि थकवा यांनी जो गळून गेला आहे, थकव्यामुळे ज्याचे मन शांत राहिलेले नाही, त्याला नव्या प्रकाश प्राप्त होऊ शकत नाही. जे ध्येय मनाच्या सहाय्याने गाठावयाचे आहे ते ज्याला संपूर्ण शांतता लाभलेली नाही तो ते कसे गाठू शकेल? खरी शांती आणि एकाग्रता शारीरिक गरजांच्या अखंड तृप्तीनेच योग्य प्रकारे लाभते.
पहा काय म्हटलं गेलेलं आहे इथं. खरी शांती आणि एकाग्रता शारीरिक गरजांच्या अखंड तृप्तीनेच योग्य प्रकारे लाभते. त्यावेळी उरुवेला येथे सेनानी नावाचा एक गृहस्थ राहत होता. सुजाता नावाची त्याला मुलगी होती. सुजाताने एका वटवृक्षाला नवस केला होता आणि तिला मुलगा झाल्यास दरवर्षी तो नवस फेडण्याची जागा तयार करण्यासाठी पाठविले. त्या वटवृक्षाखाली, वटवृक्ष यालेच म्हणते ना वडा झाडाले, बघा कनेक्शन कसं आहे बघा. त्या वटवृक्षाखाली गौतम बसलेला पाहून पन्नाला वाटले की तो वृक्षदेवच अवतरला आहे. सुजाता आली आणि स्वतः शिजविलेले अन्न तिने एका सोन्याच्या पात्रात गौतमाला वाढले. ते पात्र घेऊन तो नदीकाठी गेला. सुप्पतिठ्ठ नावाच्या घाटावर त्याने आंघोळ केली आणि मग त्या अन्नाचे भक्षण केले. याप्रमाणे त्या अन्नाचे सेवन केले. याप्रमाणे वैराग्य मार्गाची कसोटी संपली. तपश्चर्या आणि आत्मक्लेश याचा गौतमाने त्याग केल्यामुळे त्याच्याबरोबर असलेले ते पाच तपस्वी त्याच्यावर रागावले आणि तिरस्काराने ते त्याला सोडून गेले. वैराग्याची कसोटी संपली. ते गाणं आहे ना, सुजाताची खीर मला गेली दिशा दावून. आणि वटवृक्षाखाली जे आज पूजा होते ना, का बा सात जन्मी हाच नवरा मला मिळावा, होते ना अशी पूजा, ते या भगवान बुद्धांमुळे होते. त्या झाडाला यांनी त्या झाडालाही काबीज करून टाकलं. वडाचं झाड, वडाच्या झाडाखाली भगवान बुद्ध ज्ञान प्राप्त करताना बसले होते. एक वडाचं झाड, एक बोधिवृक्ष पिंपळाचं झाड. बघा हे असं कनेक्शन आहे. आता जेव्हा एखादं वस्तू जेव्हा मोठी होते ना, त्याचं नाव होते जगात, त्याला काही काही जण चोरतात. जसं बुद्धाच्या लेण्या चोरल्या, त्याचं विद्रुपीकरण केलं, त्याचे झाडही चोरले. बघा वडाचंही झाड चोरलं आणि पिंपळाचंही झाड चोरलं. पहिले पहिले त्याला बदनाम केलं पिंपळा झाडाला, म्हणते मुंजा बसते म्हणते त्याच्याखाली, भूत राहते म्हणते, आहे का नाही? मग जशी लोकांना प्रगती केली, लोक समजदार झाले, मग त्याला भूत गेला गायब. आता त्या झाडाला आणि कवटाळून राहिले, जवळ करून राहिले, आता पूजा करून राहिले. बघा, तर ते पूजा जे होते ना आता वडा झाडाची, ते भगवान बुद्धामुळे होते. तर ज्यांना पूजणं चांगली गोष्ट आहे, पण तुम्ही खरं स्वरूप त्याला बघा का तिथं भगवान बुद्ध होते. तर तुम्ही बुद्धाची पूजा करा, तुम्ही बुद्धाच्या मार्गाची पूजा करा, बुद्धम शरणम गच्छामि म्हणा, तुमचं कल्याण होईल.
सगळ्यांसाठी आहे म्हणा, जे जे ऐकू राहिले सगळ्यांसाठी आहे. तुम्हाला जर आपलं कल्याण करून घ्यायचं असेल, मंगल करून घ्यायचं असेल आणि आपलं आयुष्य सुधारायचं असेल तर बुद्धम शरणम गच्छामी म्हणा, धम्मम शरणम गच्छामी म्हणा, संघम शरणम गच्छामी म्हणा. त्या बोधिवृक्षाला, त्या वटवृक्षाला 3 वेळा वंदन करा आणि तिथे भगवान बुद्धाची मूर्ती स्थापन करा. जर तुम्हाला छोटंसं तुमच्या घरी झाड असेल, आजूबाजूला छोटीशी बसवा, पहा तुमचं कल्याण होईल, मंगल होईल. हाच मार्ग आहे, हाच सत्याचा मार्ग आहे. बघा, सत्य शब्दही चोरला म्हणा, त्या सत्यशब्द नावाने पूजा चालू झालेली आहे नंतरच्या काळात, आहे का नाही? सत्य नाची पूजा झाली ना चालू? हा बघा, जे जे चांगले शब्द आहेत सगळे चोरून घेतले. म्हणून खूप विद्रुपीकरण झालेलं आहे, खूप अंधार झालेला आहे, इतकी घाण पसरून ठेवलेली आहे का त्याला फार धुवावं लागते, लय साबणा वापरावं लागते तत्वज्ञानाच्या. आणि तरी मग हे समजत कोण नाही माहीत आहे काय? हे वाचन नाही करत, हे सत्य बघण्याची कोशिश नाही करत. सगळ्यात अगोदर हे मेन गोष्ट काय आहे, यांना काय केलं आहे, शील भ्रष्ट केलं आहे सगळ्या जास्तीत जास्त लोकांना. तत्वज्ञान समजण्यासाठी जे पंचशीलाचं पालन केलं पाहिजे या लोकांनी, जे करतात ते धन्य आहेत, जे करत नाहीत ना ते मग गुरफटलेले आहेत, पाचही शील तुटलेले आहेत त्यांचे, त्यांना मग सत्य कळत नाही. नशा सुरा मेरय मज्जपवाठाना वीरमणी सिक्खापन समाधी आम्ही नशेच्या आहारी गेली आहे विविध प्रकारच्या. त्यानंतर खोटं बोलण्याची सवय लागलेली आहे, म्हणजे खरं असून हे बुद्धाची बा स्तूप आहे, चैत्य आहे, हे स्वीकारायला तयार नाही, माहीत असून सुद्धा खोटं बोलतात, शील तुटलं, त्याला दोष लागतो. आणि ज्यांना दोष लागतो त्यांना मग कर्मसिद्धांतानुसार मग त्यांना त्याचे फळं भोगावं लागतात. जसे आज भोगून राहिले बरेच जण कर्मविपाकामुळं. आज जे हे यांच्यावर जे असे जे वार होऊन राहिले, शब्दांचे वार, यांच्या कर्मामुळे त्यांनी कर्मच तसे करून ठेवलेले आहेत. अशोक सम्राटांनी बांधलेले 84,000 विहारावर जर यांनी कब्जा केलेला आहे, त्यातले जवळपास 83,000 तर केला असेल, काही जण काही गाळून टाकलेले आहेत, नसता नाबूद केले, नष्ट केलेले आहेत बरेच. त्यांच्यावर आता हे बोलणार तर आहेच लोक पुऱ्या जगभरातून. सहन करा. जर तुम्हाला जर बुद्धाची जर जाणीव असेल, तुमच्या मनामध्ये बुद्धाप्रती जर काही आदर थोडासा बाकी असेल तर सोडून द्या, ज्यांचा आहे त्यांना देऊन टाका. महाबोधी महाविहाराची जी आता ज्योत आहे ती आता पेटलेली आहे आणि संपूर्ण देशभरामध्ये ते आता पूर्ण ज्योत पेटत आहे घराघरामध्ये आणि महाबोधी महाविहार हे मुक्त झालंच पाहिजे याचं आम्ही सर्वजण, सगळे भारतीय, जे जे बुद्धाला मानणारा वर्ग आहे, जो जो आंबेडकरवादी आहे, ते सर्व समर्थन करतात आणि महाबोधी महाविहार हे मुक्त झालं पाहिजे आणि ते बौद्धांच्या ताब्यामध्ये आलं पाहिजे. त्यापासून काय काय होईल? तो जो तिथं दानाचा पैसा येतो त्यापासून शाळा बनेल, कॉलेज बनेल, बुद्ध धर्माचा प्रचार प्रसार होईल, सगळ्या जगभरातून लोक तिथं येतात, त्यांची चांगली सोय होईल, राहण्याची, जेवण्याची, खाण्याची, पिण्याची, दवाखान्याची सर्व सोय होईल. आणि तो पैसा या भारतातल्या गोरगरीब लोकांच्या सुखासाठी, समृद्धीसाठी खर्च केला जाईल. शिक्षणावर खर्च केला जाईल, आरोग्यावर खर्च केला जाईल, रोजगारावर खर्च केला जाईल. म्हणजे ज्या ज्या चांगल्या बाबी आहेत या संपूर्ण चांगल्या बाबीवर तो पैसा खर्च केला जाईल. म्हणून ते विहार, महाविहार बौद्धांच्या ताब्यामध्ये गेलं पाहिजे, जेणेकरून या देशातील ज्या समस्या आहे ते आपल्याला निपटवता येईल. तर आपण आता इथपर्यंत आलेलो आहोत. आता आपण इथेच थांबूया. उद्याला आपण भाग चौथा, ज्ञानप्राप्ती आणि नव्या मार्गाची दृष्टी, हे आपण घेऊया. इथेच थांबतो. साधू साधू साधू.